भारत माता की वंदे.
बोलो बोलो भारत माता की, भारत माता की, वंदे
वंदे वंदे.
अरे
मोदी जी जिंदाबाद.
आजचा दिवस हा भारतासाठी अविस्मरणीय आणि अभिमानाचा असा दिवस आहे. चांद्रयान तीन आज दक्षिण ध्रुवावर लँडिंग त्या ठिकाणी झालेलं आहे आणि भारताच्या गौरवात एक अनन्यसाधारण अशा प्रकारची गोष्ट आपल्या वैज्ञानिकांनी केलेली आहे. त्या सर्व वैज्ञानिकांचं मनापासून अभिनंदन, टीमचं अभिनंदन. या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, इस्रो आणि ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी या अभियानात त्या ठिकाणी जीवाचं रान केलं त्या सगळ्यांचं अभिनंदन. आज भारत शक्तिशाली, सामर्थ्यशाली होत असल्याचं या लँडिंगनं या ठिकाणी पुन्हा एकदा दाखवून दिलेलं आहे. याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. पुन्हा त्या वैज्ञानिकांचं अभिनंदन, आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचं अभिनंदन.